छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची मराठा समाजाच्या आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेट लागू करणार सरकारसाठी सर्कल्ससाठी डोकेदेखी ठरणार आहे का मराठा समाजापाठोपाठ बंजारा समाजही हैदराबाद गॅझेट लागू करण्यासाठी आक्रमक झालाय मात्र बंजारा समाजानं नेमकी काय मागणी केली आहे मराठा आंदोलकांच्या मागणीनंतर राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला मात्र याच्या याच निर्णयामुळे सरकार पुढे नवा पेच उभा राहिलाय मराठा समाजानंतर आता बंजारा समाजही आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झालाय हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात तातडीने समावेश करा अन्यथा रस्त्यावरची लढाई लढू असा थेट इशारा बंजारा समाजानं सरकारनं दिलाय राज्यामध्ये बंजारा समाज जवळपास आठ टक्क्यांपर्यंत आहे राज्यामध्ये बंजारा समाज हा ओबीसी प्रवर्गातील भटक्या विमुक्त जाती आणि जमातीमध्ये येतो आंध्र प्रदेश तेलंगणा कर्नाटक आणि राजस्थानमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश करण्यात आलेला आहे है। त्यामुळे हैदराबाद गॅझेटनुसार राज्यातील बंजारा समाजही आदिवासी प्रवर्गामध्ये समावेश करण्याची मागणी करतोय मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये बंजारा समाजाची लोकसंख्या आढळते असं प्रतिपादन माजी उपनगराध्यक्ष तथा समाजसेवक सुनील पवार यांनी उपविभागीय अधिकारी मूर्तिजा यांना निवेदनाद्वारे केले यावी सुनील पवार सुरेश चव्हाण गोकुल पवार आणि जाधव दशरथ चव्हाण आणि बहुसंख्य बंजारा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते दोन सप्टेंबर रोजी हैदराबाद गॅझेटनुसार एकोणीसशे एकवीस यानुसार जे गॅझेट मान्य झालेला आहे त्यामध्ये बंजारा समाज हा अनुसूचित जमाती म्हणजे जस टी शेड्यूल ट्राईपमध्ये येतो परंतु जो समाज आज उठाव करतो त्या समाजाला इथे आरक्षण मिळून द्यायचं आणि जो समाज शांतप्रिय पद्धतीने समाज जीवन जगतो त्याला आरक्षण द्यायचं नाही अशी लोहरी भूमिका आज शासनाकडून पाहायला मिळत आहे त्या कारणानं आम्ही शासनाला इथं पुन्हा विनंती करायला आलेला आहे आणि तमाम तालुक्यातील पदाधिकारी नायक कारभारी तसेच विविध ग्रामीण क्षेत्रातील इथे बंजारा समाजातील मोठ्या संख्येने इथे गणमान्य व्यक्ती उपस्थित झालेले आहे त्यामध्ये आमची एकच विनंती आहे शासनाला की शासनाने जे हैदराबाद गॅजेट हे प्रसिद्ध केलेलं आहे किंवा मान्य केलेलं आहे आणि दोन सप्टेंबरला याची प्रसिद्धी महाराष्ट्रामध्ये झालेली आहे त्याच्यामध्ये कुठेतरी संभ्रमावस्था दिसत आहे एकतर शासनाने पत्रकार परिषद घेऊन याची पूर्णत उलगडा क्लिअर करावा की जेणेकरून संपूर्ण समाजाला समजावं की आपण कोणत्या आरक्षणात येतो किंवा नाही येत इथं समाज फार मोठ्या संभ्रमावस्थेत आहे परंतु मागील बऱ्याच वर्षापासून भारत बऱ्याच दशकापासून बंजारा समाज हा अनुसूचित जमातीत महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी धडपडत आहे परंतु कुठंतरी तो आवाज दाबला चाललेला आहे पण कर्नाटक असो तेलंगणा असो इथे समाज हा अनुसूचित जमातीमध्ये बऱ्याच दशकापासून आहे व तिथला समाज हा आरक्षण मिळाल्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात विकसित झालेला आहे परंतु महाराष्ट्रामध्ये मा हे आरक्षण नसल्यामुळे समाज हा फार मागासले प्रमाणात ग्रामीण अवस्था पाहिली असता फार दयनीय अवस्था बंजारा समाजाची झालेली आहे म्हणून मी शासनाला इथून आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती करणार की शासनानं आमच्या निवेदनाची किंवा समाजाची जो आवाज पुढे चाललेला आहे त्याची पूर्णतः दखल घ्यावी पाटलाच्या उपोषणामुळे मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटचे अनुसरून म्हणजे तेलंगणा हा आंध्र प्रदेश त्यांचे अनुसरून त्यांना मराठ्यांना सगळं ओबीसी मध्ये समजा त्यांना प्रमाणपत्र जात प्रमाणपत्र देण्याचं समजा शासनाने ठरवलेलं आहे जसं मराठा समाजाला समजा मध्ये समजा त्यांनी टाकलेला आहे तसंच समजा जर हैदराबाद गॅजेटचं जर समजा अवलोकन केले असता तर त्यामध्ये आमचा बंजारा समाज हा सुद्धा अनुसूचित जातीमध्ये अनुसूचित जमातीमध्ये आहे तर जर महाराष्ट्रातील मराठा समाजासाठी जर समजा हैदराबाद गॅजेट लागू करतो तसंच आमच्या बंजारा समाजासाठी सुद्धा हैदराबाद गॅजेट लागू करावं आणि बंजारा समाजाला अनुसूचित जातीमध्ये समावेश करावा अशी आम्हाला शासनाकडे विनंती आहे न्यूज जीएन महाराष्ट्र अकोला